निषेधार्थ आणि आरोपींना अटक करावे म्हणून आज शिरूर बंद आणि सर्व पक्षीय मोर्चाला उपस्थित सर्वच मान्यवर या मोर्चाला उपस्थित सर असतील वाघमारे सर असतील तोंडे साहेब असतील बाळासाहेब थानव साहेब असतील साहेब असतील आणि सर्व खरं तर मलाच कळणार आहे मी नेमकं काय बोलावं आता हे गुट्टे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशचे उपाध्यक्ष गृहमंत्री यांच्या पक्षाचा <laughs> आता तुम्हाला जर गृहमंत्री न्याय देत नसल्या तर आमच्यासारख्या विरोधी पक्षाचं काय आणि शेवटी बघा जी गुन्हेगारी गुन्हेगाराला जात नसते गुन्हेगाराला धर्म नसतो तो एक वृत्ती आहे आणि गुन्हेगार ज्याने गुन्हा केला मग तो संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला गुन्हेगार असू द्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला मारणारे ला गुन्हेगार असू द्या किंवा आमच्या कैलासला नागडे करून मारणारे गुन्हेगार असू द्या किंवा आमच्या इथं धाकणेला मारणारा गुन्हेगार असू द्या गुन्हेगार कोणताही असला तरी त्याला शासन झालं पाहिजे त्याला एवढं कडक शासन झालं पाहिजे की स्वतः सुद्धा विचार नाही केला पाहिजे की मी परत असं करू आता दादा तुम्हाला किती नंबरचा चष्मा <laughs> आता बंडल फेकले नोटाचे सुप्रियाताने ट्विट केलं देशाच्या अर्थमंत्र्याला की हे पैसे कुठून आले तपासा आणि रात्री तुमच्याच पक्षाचे आमदार सुरेश दसमंत दोन अडीच लाख रुपये दोन अडीच लाख दोन अडीच लाख आहेत ते असं आहे की गुन्हेगार गुन्हेगार आहे तुम्ही गुन्हेगाराला कसं पाठीशी घालू शकता आता खोक्याचा मला बी फोन आला मी पहिल्या दिवशीच बोललो चॅनलला की हा भाजपचा कार्यकर्ता आहे तुमच्याच पक्षाचा आहे मुक्त काही तर या घाडीने तुमची राजीनामा घेतला दिला राजीनामा आता दिलाय राजीनामा घेतलेला हे असाच होत बघा पक्ष आला का पक्ष आला का हे मी तुम्हाला सांगतो आता जसांचा आपण राजीनामा मागतोय त्यांना मतदान करणार यातले निमित मतदान केले राजीनामा मागतो शेवटी पक्ष राजकारण नंतरची गोष्ट आहे सगळ्यात वाईट प्रवृत्ती कोणती इथं गुन्हेगारी प्रवृत्ती आहे आता त्याचं एक आहे ते म्हणला मी अण्णाचा एवढा चाहत आहे की अण्णा मुख्यमंत्री झाले पाहिजे मी भाजपचा राजीनामा देऊन टाकतो चांगली गोष्ट आहे अण्णाला मुख्यमंत्री करा तू अर्थमंत्री होय काय चाललंय दोन गुन्हे दाखल करायला सांगितले आमदार सांगतात एकदा सांगतात की मुलीच्या प्रकरणाहून प्रकरण झालं मला खोक्याचा फोन आला राबवत मी चॅनलला बोललो दुसऱ्या दिवशी मला त्याचा रात्री उशिरा फोन आला मी सकाळी परत केला आणि त्यांनी मला सांगितलं हो माईब भई असं नाही त्याने मुलीची छेड काढली अरे मी मला छेड काढली म्हणजे काय बॅटिनी मारायचं का जर छेड काढली तर तुम्ही त्याला धरा गचिला धरा दोन मुस्करी खाना त्याला पोलिसांच्या हवाली करा ना शेवटी पोलीस आणि कायदा कशाला का आहे जर आमचे ढाकणे कुटुंब चुकलं असतं तर तुम्ही त्याला धरून धरुणानंद पोलीस स्टेशनच्या हवाली करता ही काय नवीन पद्धत काढली की धनारासारखं मारायचं आणि परत आपल्याला कायद्याने जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा गैरवापर करून खोटे गुन्हे दाखल करायला यायचं मी एसपी साहेबाचं अभिनंदन करी की त्यांनी खोट्या गुन्हे दाखल करून घ्यायला त्या ठिकाणी चाप लावला याच्याबद्दल मी त्यांचं सांगायला विचार आणि नवनाथ सर आम्हा साहेब बोलले बरं का तुम्हाला मी क्लिप पाठवतो चित्रावरच शेवटी चुकीला चूक म्हणलं पाहिजे आणि माझे स्पष्ट म्हणणं आहे हा के सर तुम्ही बोला याच्यात एसआयटी स्थापन झाली पाहिजे तंत्राची तुम्ही मुख्यमंत्री कसे असता तुम्ही त्यांचं जरा त्यांना <laughs> सांगा ह्या प्रकरणात एस आय टी स्थापन करा आणि ह्या प्रकरणात टी स्थापन करून त्याच्यात दोन गोष्टी दश्वत झाला पाहिजे हरणची तस्करी झाली का तीनशे चारशे हरण मारले गेलेत कॉलेजचे काही अधिकारी खासगीत आम्हाला सांगतायत की बाबा इथं तीनशे चारशे हरणाची कत्तल झाली मग त्या हरणाच्या मासाची तस्करी झाली का है। ते मास कुठे कुठे गेलं कुठं कुठं विकलं गेलं याची चौकशी झाली पाहिजे एवढे गुन्हे दाखल होऊन अजून सारखा गुन्हा का दाखल होत नाही तर अशा आरोपीवर दहशत जर थांबवायची असेल तर मकोकासारखे गुन्हे देखील दाखल व्हायला पाहिजेत आणि मग शिवसेना म्हणले बरंच पूर्ण फिणं येतंय चोरीचं तर ते सोनं देखील कोणत्या व्यापाऱ्याला विकलंय कोणत्या सोनाराला विकलंय याची चौकशी झाली पाहिजे कोण राजकीय अधिकारी त्याला राजकीय पदाधिकारी त्याला प्रोत्साहन देत आहेत का याची चौकशी झाली पाहिजे फॉरेजचे काही अधिकारी दारीवपूर्वक त्याला त्या ठिकाणी हे करतायत का पाठीशी घालतात का याची चौकशी झाली पाहिजे आणि मला वाटतं आता पोलीस प्रशासनाने देखील ऍक्शन मोडमध्ये यायला पाहिजे आणि गुन्हेगार कोणताही असो जो चुकला त्याला माफी देऊ नका कारण आज ठाकरेच्या वर वेळ आली उद्या पुण्याच्यावर गोरगरिबावर गोर वेळ आहे अनेक मुलं सावकार की त्या ठिकाणी आत्महत्या करावं लागली हे दुर्दैव आहे दादानी दोन चार जणांची नावं घेतले रामराव दानांनी नावं घेतले ना ना मी काय बोलमे धरून नसतो बरं का मी चुकीला चूक म्हणतो आणि ती जाणत पाहिजे ते मी काय त्याच्या परिणामाची चिंता करतो चुकीला चूक म्हणणं हे आमचं काम आहे आणि तो राजकीय आरोपी कोणत्याही पक्षाचा असला कुणाचाही असला तो पहिला आरोपी त्या गुन्हेगाराला जात नाही म्हणून अशा गुन्हेगाराचा समोर त्या ठिकाणी बंदोबस्त झाला पाहिजे आणि याला पाठीशी घालणारे कोणतेही आमदार असले लोकप्रतिनिधी असले तर त्यांना देखील त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे ही मी मागणी करतो आणि शेवटपर्यंत या लढ्यात आम्ही ढाकणे कुटुंबाला न्याय मिळाल्यापर्यंत मी या लढ्यात त्यांच्या सोबत असेल हा या ठिकाणी आपण थांबतो जय महाराज